नमस्कार मंडळी, आज आपण गुड फ्रायडेच्या निमित्ताने एक संदेश ऐकण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पण मी तुम्हाला एक आठवडा मागे नेतो. गुड फ्रायडेच्या एक आठवडा अगोदर म्हणजे मागच्या रविवारी ख्रिश्चन लोक झावळ्याचा रविवार साजरा करतात. त्या रविवारी प्रभू येशू ख्रिस्त आपल्या मरणाच्या आधी जेरुसलेममध्ये कशी विजयी एंट्री घेतो ती कथा, तो प्रसंग साजरा केला जातो. प्रभू येशू ख्रिस्त खरोखर सगळ्यांचा भला आणि अनेक रोग्यांना बरा करणारा, पाप्यांना क्षमा करून देवाजवळ आणणारा असा खूप तो प्रसिद्ध आणि लोकप्रिय झालेला होता. अशा अवस्थेत जेव्हा तो एंट्री घेतो तेव्हा लोक उत्स्फूर्तपणे त्याचं स्वागत करतात. हातामध्ये ऑलिव्ह किंवा झावळ्याच्या पात्या घेऊन मोठ्या जयघोष करत ते आतमध्ये त्याला घेतात. त्यावेळेला एक चांगलं गाणंसुद्धा आहे, घोष करा जय घोष करा दावीद पुत्राचा जय घोष. आणि काही लोक तर आपले कपडे काढून रस्त्यावर पाघरतात येशू ख्रिस्ताला त्यावर चालण्यासाठी. आणि अशा प्रकारे ती भव्य अशी मिरवणूक काढली जाते. आणि विरोधाभास असा की त्याची एंट्री झाल्यानंतर जे धर्माधिकारी आहेत ते त्या जेरुसलेममध्ये त्याला पकडतात आणि क्रुसी खेळतात. तर गेल्या रविवारी आम्ही हा झावळ्याचा रविवार उमेळाला आमचं जे अभंग भवन आहे त्या ठिकाणी साजरा केला. त्यामध्ये मतिमंद मुलांची एक शाळा आहे, स्पेशल मुलं म्हणतो आम्ही त्यांना. तर त्यांच्याबरोबर हा झावळ्याचा रविवार आम्ही साजरा केला. येशू ख्रिस्ताला गाढवावर बसून शहरात नेलं होतं. आम्ही आमच्या ह्या मतिमंद मुलांना मुंबईहून एक रायडर्स राईट फाउंडेशन नावाचा मोटरसायकलिस्टचा एक ग्रुप आला होता. त्यांच्या मोटरसायकलीवर बसवून त्यांना ह्या नायगाव भागामध्ये आम्ही एक मिरवणुकीने काढलं. आणि अशा वेळेला त्यांच्या हातामध्ये आपल्या झावळ्याच्या पात्यासुद्धा दिल्या होत्या. अशा प्रकारे एक वेगळ्या प्रकारे तो झावळ्याचा रविवार त्या ठिकाणी आम्ही साजरा केला. आणि तो सगळ्या लोकांना एवढा भावला की विशेषतः एका मतिमंद मुलाच्या पालकाने, संचालकाने एक फार सुंदर असं पत्र लगेच लिहिलेलं आहे. आणि ते म्हणतात की आमच्या ह्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा असा दिवस हा साजरा झाला.
सांगण्याचा मुद्दा असा की ह्या झावळ्याचा रविवार एक केवळ येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये कसा घडला त्याचं मूर्तिमंत एक प्रकारचं रेपिटेशन करणं चर्चमध्ये हा झाला एक विधी, धार्मिक विधी. पण त्या विधीचा जर का संबंध आजच्या जीवनाशी जर आपण जोडला नाही तर माझ्या अंदाजाने तरी निदान ते एक कर्मकांड होतं. केवळ काहीतरी करायची म्हणून ती एक कृती केली जाते. पण त्या दिवशी त्या झावळ्याच्या रविवारचा संबंध त्या मतिमंद मुलांशी जोडला गेला आणि जसा येशू ख्रिस्ताचा सन्मान झाला तसा त्या मतिमंद मुलांचा सन्मान झाला आणि त्या ठिकाणी एक वेगळा संदेश समाजाला मिळाला. आपण आज विशेषतः ह्या गुड फ्रायडेचा संदेश घेण्यासाठी जमलो आहोत. मला साधारण असं वाटतं की गुड फ्रायडेचं सुद्धा आज एक कर्मकांड होत चाललेलं आहे. एक मी उदाहरण देतो. काही दिवसापूर्वी मी एका चर्चमध्ये त्यांनी गुड फ्रायडेच्या दिवशी येशू ख्रिस्ताचं दुःखसहन आणि मरण ह्याचं प्रत्यक्ष नाट्यीकरण सादर करण्याचं ठरवलं होतं आणि त्याच्या प्रॅक्टिसा चालू होत्या. स्टेजवर त्यांच्याचपैकी एकजण ख्रिस्त झाला होता, त्याच्या खांद्यावर क्रूस होता, तो लडबडत चालत होता आणि त्याच्यामागे आमच्याच ख्रिस्ती समाजाचे लोक आरडाओरडा करत हातामध्ये चाबूक घेऊन चालले होते. चाबूक ते जमिनीवर मारत होते, पण येशू ख्रिस्त जणू काही मला लागलं अशा प्रकारचं नाट्यीकरण करत होता, जणू काही एक ढोंग करत होता. ते बरोबर दिसत नव्हतं. इतकंच नव्हे तर त्या येशू ख्रिस्ताला आमचेच लोक शिव्या शाप देत होते, आचकटपणे बोलत होते. ढोंग्या, पडलास काय? उठ, तू उठू शकतो, तुला अजून कालवारीवर पोचायचं आहे. आणि आचकट विचकट हसत होते. तू स्वतःला देवाचा पुत्र समजतोस का? मग आता तुला स्वतःला सोडून घे आणि हा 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 अशा प्रकारे आचकट विचकट हसत होते. मला हे सगळं बरं नाही वाटलं. मला असं वाटलं की जणू काही आपलेच लोक आपल्याच ख्रिस्ताला अशा प्रकारे अपशब्द बोलतात, अद्वा तद्वा बोलतात. हे काय आहे? ह्याच्यामधून आपण काय साधतो? आपल्या मोठ्या आजच्या हे शुभ शुक्रवारी त्याचं एक मोठं नाट्यीकरण साजरं होणार आहे, हजारो लोक बघणार आहेत. हे प्रेक्षक बघून त्यामधून काय नक्की फलत घेणार आहेत? त्यांना खरोखर येशू ख्रिस्ताचं दुःख पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये आसू येणार आहेत का?
मला नाही वाटत. कारण जे त्या ठिकाणी कलाकार होते ते खरे कलाकार नाहीत, कसं तरी जमवून घेणारे असे कलाकार होते. आणि म्हणून प्रत्यक्ष येशू ख्रिस्ताचं दुःख तिथे प्रदर्शन होत नव्हतं. इतकंच नव्हे तर खरा हेतू असा आहे की ह्या क्रुसाच्या वाटेचं भक्तीमधून पापाविषयी तिटकारा निर्माण झाला पाहिजे, तसासुद्धा मला काही वाटत नव्हता. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारे हा साजरं करणं हे म्हणजे एक गुड फ्रायडेचं कर्मकांड करून टाकतो आपण, त्याच्यामधून खरा उपयोग परिणाम होत नाही. तर त्याच्यावर माझा एक अनुभव वेगळा आहे. मी एकदा सोशल वर्कर्स म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांचं एक शिबिर घेत होतो आणि त्या शिबिरामध्ये बहुतेक सगळे ख्रिस्ती असल्याकारणानं त्यांनी गुड फ्रायडेच्या दिवशी हा अशा प्रकारचा क्रुसाच्या वाटेची भक्ती ठेवली. त्या ठिकाणी मी एक नियम केला. मी त्यांना म्हणालो की वास्तविक प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा क्रूस घेऊन जात होता तेव्हा ज्या स्त्रिया त्याच्यासाठी शोक करत होत्या त्या स्त्रियांना उद्देशून तो म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही रडू नका, तुमच्या मुलाबाळांसाठीच रडा. मला असं वाटतं की आता आपण ती येशू ख्रिस्ताची तीच दुःख तेच पुन्हा पुन्हा 2000 वर्षापासून आपण ते रिपीट करत आहोत. ते रिपीट न करता आपण त्या 14 स्थानाचे जे प्रसंग आहेत येशूच्या जीवनातले त्याला अनुसरून आजच्या जीवनामध्ये कोण अशा प्रकारे एक अन्यायाचे बळी ठरलेले आहेत किंवा आतताईपणाचे बळी ठरलेले आहेत त्या आपण बातम्या घेऊ, त्या बातम्यावर चिंतन करू आणि त्या बाबतीत आज आपण काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. आणि मी काय केलं, ग्रुप पाडले आणि 14 ग्रुपना 14 वर्तमानपत्र दिली आणि सांगितलं ह्या वर्तमानपत्रामधून आज घडणारी एक घटना कोणत्या तरी एका येशू ख्रिस्ताच्या स्थानाला अनुसरून अशी असेल ती निवडा आणि आपण त्याचं चिंतन करू. आणि मला फार समाधान वाटलं की त्या क्रुसाच्या वाटेच्या भक्तीचा जो पहिलाच प्रसंग आहे, पिलातासमोर येशू ख्रिस्ताला उभा केला जातो आणि पिलात त्याच्यावर मरणदंडाची शिक्षा फरमावितो, तो प्रसंग आला. आणि त्या प्रसंगामध्ये एका ग्रुपने आजची घटना कोणती सादर केली असेल तर ती फादर स्टॅन स्वामी यांची.
आपल्याला फादर स्टॅन स्वामी ह्यांची कथा माहीत असेलच. ते वास्तविक रांचीमध्ये मिशनरी आदिवासी लोकांसाठी काम करत होते, आदिवासी लोकांच्या हक्कासाठी झगडत होते, परंतु त्यांच्यावर शहरी नक्षलवादाचा आरोप केला गेला, त्यांना अटक झाली आणि तलोजा ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या कारागृहामध्ये त्यांचं मरण झालं. त्या ठिकाणी त्यांचं वय होतं 83 आणि अशा प्रसंगी त्यांना पार्किन्सनचा आजार होता. ते एक हात आपला ग्लाससुद्धा उचलून पाणी पिऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी प्रिझनरकडे एक ग्लास आणि सिपिंगसाठी एक स्ट्रॉची मागणी केली आणि थंडीच्या कपड्यांची मागणी केली, तीसुद्धा त्यांना दिली गेली नाही आणि अखेर अशा प्रसंगामध्ये ते मरण पावले. तो प्रसंग त्या ठिकाणी सादर केला गेला. येशूला थोडा वेळ बाजूला ठेवलं आणि आजचा स्टॅन स्वामीचा हा प्रसंग सादर केल्यामुळे त्या प्रसंगाला एवढं महत्त्व आलं. आणि मग त्यापासून आपण काय शिकणार, तर त्या ग्रुपने सांगितलं की आता महाराष्ट्र सरकार एक शहरी नक्षलवादाचा कायदा आणत आहे. तो कायदा नेमका ह्याच विषयावर आहे आणि असे कितीतरी फादर स्टॅन स्वामीच काय, पण कितीतरी बातमीदार अशा प्रकारे बळी ठरणार आहेत, म्हणून त्यासाठी आपण निषेध केला पाहिजे. अशा प्रकारचं ते एक प्रसंग साजरा केला गेला. तर मित्र हो, मला सांगायचं ते असं की कोणत्याही धर्मामध्ये अशा प्रकारे कर्मकांडाचा धोका हा आहेच. कसा की आपण जे मूळ धर्माचे कायदे आहेत, कथा आहेत, नेते आहेत, ते घेतो खरे, पण ते आजच्या समाजाला आणि आजच्या काळाला लावून धरून त्याचा संदेश काढत नाहीत. फक्त जसं आपण म्हणतो की पुराणातली वांगी पुराणात तशी आपण ठेवतो आणि त्यामुळे धर्म हा आजच्या जीवनाला लागेसा होत नाही. तर त्यासाठी आपण प्रत्यक्ष आजच्या जीवनाला जोडून हा सगळा धर्म साजरा करण्याची पद्धत ठेवली पाहिजे. तर आजसुद्धा मला हाच एक संदेश द्यावासा वाटतो की आज आपण गुड फ्रायडेचा दिवस साजरा करत असताना आज येशूसारखे कोण कोण अन्यायाचे बळी ठरत आहेत, कुठे आपल्याला त्यासाठी काहीतरी करता येईल. आज आपल्या आजूबाजूला, आपल्या समाजामध्ये, देशातच नव्हे कदाचित आपल्या घरामध्ये सुद्धा अन्यायाचे बळी ठरत असतील. आपण म्हणतो की स्त्रियांचे हाल होत आहेत. कधीकधी स्त्रियांचे अगदी आपल्या पतीपासून सुद्धा हाल होत आहेत. ही सगळी आपण प्रकरणं घेऊन त्याच्यावर चिंतन करून जर आपण काहीतरी उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला तर हा गुड फ्रायडे आपण अर्थपूर्ण साजरा केला असं आपण म्हणू शकू.